हाय, हाय, मोठा आहे. तो कसला आहे? एक नंबर हा बघ. काम पच्चीस आहे काय? हा ये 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 लवकर ये, ये घेऊन ये, ये लवकर ये, ये घेऊनच ये. काम काढलेलं आहे अरे. आणि हा बघा, हा आणि अरे आणि हा बघा निमिष जुईकर आलेला आहे आमचा वास काढत. याला किती ह्या भरती लागलेली आहे चिंबोडी. बघा आमची चिंबोडी बघून त्याचे डोळे आता पांढरे झाले आहेत म्हणून त्यांनी गॉगल घातलेले आहे.
मोठी मोठी आहे. हा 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 ओके.
कुर्ली आहे कुर्ली.
हा
वजन आहे.
हा हा.
बघा. तर मित्रांनो, आम्ही ज्या खाडीमध्ये आम्ही पगोले आख्या टाकायला गेलेलो होतो तिथे भरती वगैरे काय आली नव्हती, कारण उधाण नव्हता, भांगाटलेला उधाण होता आणि त्यामुळे पाणी फक्त दीड फूटच मला वाटतं त्या खाडीमध्ये पाणी होतं. तरीसुद्धा आम्ही खोका चिकन आणलं माझ्या मित्रांनी. तो बोलला की समीर आपण जाऊया आख्या पगोल्या टाकण्यासाठी, बघूया काय भेटते काय. म्हणून आज असं वाटत नव्हतं की आम्हाला भेटेल काहीतरी, परंतु आम्हाला चिंबोडी भेटली आमच्या नशिबाने. तर एकूण आम्ही दहा पगोल्या आख्या नेलेल्या होत्या खाडीमध्ये टाकण्यासाठी. तर आता तुम्हाला दाखवणारच आहे एकूण आम्हाला किती चिंबोरी भेटलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा घे घे, आलो घे. तुला पण घ्यायला लागेल मला. आलो घे.
ओके,
हा घे.
तर मित्रांनो, आम्हाला एवढी चिंबोडी भेटलेली आहेत. आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्हाला एवढी चिंबोडी भेटेल, कारण त्या खाडीमध्ये होती असल्या कारणाने म्हणजे भांगाट चालू होता, त्यामुळे भरती येत नव्हती.
हम्म.
आणि सहज म्हणून माझा मित्र आला की समीर चल आपण जाऊ पगोले आख्या टाकायला, म्हणून खोका चिकन घेऊनच आला तो अर्धा किलो आणि छोटे छोटे पीस आम्ही केले आणि आम्ही गेलो खाडीमध्ये आमच्या टाकायला पगोल्या. तर आम्ही दोनच पालवण्या घेतल्या, म्हणजे दोन दोनदाच आम्ही उचलण्याचं काम केलेलं आहे खाडीमध्ये ते पगोल्या. आणि आम्हाला एवढी दीड ते दोन किलो जास्त करून भेटलेली आहे चिंबोरी. तर अशाच नवनवीन टॉपिकवर आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुम्हाला जर आता इंटरेस्टिंग जर व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.